अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील पठार नदीला पूर आल्यानं तात्पुरता तयार करण्यात आलेला पर्यायी रस्ता पाण्याखाली गेलाय. या नदीवरील नव्यानं बांधकाम सुरू असलेलं पुलाचं काम कासव गतीनं सुरू असल्यानं पर्यायी रस्ता तयार करण्यात आला होता. या भागात झालेल्या जोरदार पावसामुळे पठार नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे आणि हा पर्यायी पूल पूर्णतः पाण्यात गेल्यानं नागरिकांना मध्यरात्रीपासून ये जा करण्याचा मार्ग बंद पडलाय. काही नागरिक जीव मुठीत घेऊन पुराच्या पाण्यातून येण्याचा प्रयत्न करत आहेत. या पुरामुळे पानोरी गावचा संपर्क मध्यरात्रीपासून तुटला आहे. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहताय, ही दृश्य आहेत अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील पठार नदी येथील. पठार नदीला पूर आल्यानं तात्पुरता तयार करण्यात आलेला पर्यायी रस्ता पाण्याखाली गेला. या नदीवरील नव्यानं बांधकाम सुरू असलेलं पुलाचं काम कासव गतीनं सुरू असल्यानं पर्यायी रस्ता तयार करण्यात आला होता. या भागात झालेल्या जोरदार पावसामुळे पठार नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आणि हा पर्यायी पूल पूर्णतः पाण्याखाली गेल्यानं नागरिकांना मध्यरात्रीपासूनच ये जा करण्याचा मार्ग बंद पडलाय. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.